दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
कानखेड शिवारातील जमीन मोजण्यास हत्तीआंबेरे यांचा विरोध. पूर्णा तालुक्यातील मोजे कानडखेड शिवारात असलेल्या गट क्रमांक 359 ही जमीन विश्वनाथ धोत्रे यांनी खरेदी केली, परंतु सदरील शेती जमिनीवर उत्तम नागोराव हत्तीआंबिरे यांचा ताबा असल्याचा दावा त्यांनी केला आहे. सदरील शेत जमिनीची मोजमापी करण्यासाठी विश्वनाथ धोत्रे यांनी भूमी अभिलेख कार्यालयाने शासनाने ठरवून दिलेली फीस भरली असताना भूमी अभिलेख अधिकारी खान हे जमीन मोजण्यासाठी सदरील गट क्रमांक 359 इथं मोजण्यासाठी आले असताना त्यांना ती जमीन मोजण्यास उत्तम नागोराव हत्तीआंबिरे यांनी विरोध केला. तसेच त्यांनी अधिकाऱ्याला शेतात जाऊ सुद्धा दिले नाही. भूमी अभिलेख अधिकारी खान यांनी रस्त्यावरच पंचनामा करून तिथून निघून गेले. याबाबत हत्तीआंबिरे यांनी पूर्णा पोलीस स्थानकात अर्ज केला होता. त्याप्रमाणे पोलिसांनी दोघांनाही पोलीस स्थानात बोलावून या प्रकरणी आपण कोर्टात जायचे लेखी निर्देश दिले आहे. यावेळी विश्वनाथ धोत्रे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की ही जमीन मी खरेदी केली असून खरेदी खत, सातबारा व फेरफार पेरा माझ्या नावानं आहे व माझा ताबा आहे. माझं कुटुंब शेतात राहत आहे, परंतु विनाकारण मला त्रास दिला जात असून धमक्या सुद्धा देण्यात येत आहेत. मी रितसर भूमी अभिलेख येथे फीस भरून सर्व कागदपत्राची पूर्तता केली व तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा लेखी निवेदन दिले, परंतु मला जाणीवपूर्वक उत्तम हत्तीमारे हे मानसिक ताण व त्रास देत आहे. येणाऱ्या 3 दिवसामध्ये प्रशासनाने मला न्याय द्यावा, अन्यथा कुटुंबासह आत्महत्या केल्याशिवाय मला कुठलाही पर्याय राहणार नाही, असे ते बोलताना म्हणाले.
याला काय आहे की नाही?
देतो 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 थोडा दुपारी भेटतो तुम्हाला.
कशाला संविधान लावलंय? संविधान आहे म्हणून जगण्यात यालंय. संविधानासाठी बलिदान दिलंय माझ्या समाजानं आणि तुम्ही आम्हाला संविधानाच्या पलीकडे लोटून देताय. काय विषय काय?
आम्ही कशाला लोटून द्या साहेब? तुमचा ताबा असला तर आम्ही मोजतो.
मग का मोजित नाही? सगळे काय डॉक्युमेंट हे पूर्ण पुरावे, रजिस्ट्री, चतुर्सीमा आहे, सगळे काय डिटेल्स आहे.
ताबा दाखवा मला. डॉक्युमेंट तो आहे ना साहेब, डॉक्युमेंट आहे ना.
वाद आपसे हो रहे, आप चले जाइए.
मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. जमीन मोजा, माझी असेल तर मला द्या, नसेल तर मला जमीन देऊ नका.
मोजण्याचा हे ताब्याशिवाय मोजत राहिले तर तुम्ही मोजू शकता.
अहो, तुमची तरी रजिस्ट्री खरी आहे का? जमीन कुठं घेता, कुठं वाहता, कुठं काय काय
आमची काय आहे ते आमची जी जर ताबा दिलेला आहे.
काय अन्याय काय आहे? काय आहे की नाही न्याय याच्यामध्ये?
वा वा वा, काय अन्याय हा! ज्या ठिकाणी नको घेऊ म्हणल्याच्या नंतर गांडीत घुसायचं आणि म्हणायचं की मी दादासाहेब सबलीकरण मधून
मला घ्यायला लावलेलं आहे. मला घेण्यास प्रवृत्त केलेलं आहे, मला घेण्यास प्रवृत्त केलेलं आहे.
गेलो दादासाहेब मधून घेऊन गेली.
यायचे धंद्याचे आहेत.
थोडं तरी जीवाला वाटायला पाहिजे.
लोकायला हे करायचं.
ये देखिए, आप दोनों का वाद है तो माझ्याजवळ ते ताबा दिलेलं तहसीलदाराचं पत्र आहे. ताबा दिलेलं तहसीलदाराचं पत्र आहे.
माझ्याकडे रजिस्ट्री आहे, सातबारा आहे, फेरफार आहे, सगळं काही माझ्याकडे आहे.
ताबा दिलेला
जे ताबा दिलाय ते सांगा.
मोजणी जर नाही झाली तर मी दोन लेकरं आणि माझी दोन नवरा बायको इथं राखेल टाकून फुकून घेणार.
घालायचं नाही कोणी. इथं लिंबाचं झाड आहे, सगळेजण आणा दोऱ्या, आणा दोऱ्या सगळेजण.
मी आत्महत्या करणार. पोलीस फोर्स सुद्धा येऊ देणार झाले, पोलीसला सुद्धा येऊ देणार झाले.
इथं सगळ्याचे फाशी झालेच आहेत. ह्याच गाडीमध्ये सगळे.
तुम्ही करा. तुम्हाला आम्ही प्रेशर टाकणार आणि कोणी प्रेशर खाली काम करू नका. जे खरं आहे, जे परिस्थिती आहे, जे कागदपत्र आहेत, कागदपत्रानुसार तुम्ही काम करा. आम्ही म्हणणार आलो की याचा कोण करा आणि त्याचा कोण करा. जे परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार तुम्ही काम करा. आमची एवढीच तुम्हाला विनंती आहे.
हॅलो, आपण बोलावतो.
नाही, आमचं ते हे ते नाही तुम्हाला.
आमचं म्हणणं कसं आहे, तुम्ही जाऊन आपल्या कब्जाच्या तिथं शेड मारलेले तिथं या.
तुम्ही ट्रेसपास करायला मग तुम्ही आमच्या ह्याच्यामध्ये.
रोडच्या मध्ये येऊ देणार झाले.
नाही ना, तुम्ही ट्रेसपास करायला मग तुम्ही.
रोडच्या मध्ये आहे,
विषय मध्ये जाणार, तुम्ही ट्रेसपास करायला की नाही मग आता विदाऊट परमिशन तुम्ही मध्ये जाणार म्हणजे ट्रेसपास आहे की नाही?
त्याला दोन्ही पण कोणी घरी आहे.
तुम्ही सांगा ना तुम्ही.
नाही, आमच्या शेड पैसे या, आमचा ताबा आहे की नाही बघा. तिथं फोटो काढा. ते तिथं आहे, ते
मला जे योग्य वाटेल ते आम्ही म्हणणार ते करा आणि ते करा.
सगळी जबाबदारी याच्यावर राहील.
सगळी जबाबदारी याच्यानंतर काही झाल्याच्या नंतर जीवितहानी झाल्याच्यानंतर
चला बघा. सगळी जबाबदारी माझ्यावर.
सगळी जबाबदारी
होईना साहेब, गरीबाचं तेवढा बी मुंड्या
सगळी जबाबदारी सगळ्याचं लुटून लुटून मुंड्या मोडून चाल लागलेले आहे, सगळं चालत असते.
यांनी अगोदर मोजणी केलेली होती. 9/9ला यांनी मोजणीसाठी आले. त्यावेळेस यांनी स्वतः यांचे दोन मुलं, यांची पत्नी, यांनी यांचा जमिनीवर ताबा नाही असा यांचा पंचनामा आहे. ह्याच्या ह्या बघा.
हे कुठं दाखल करायचं करा पंचनामा.
हो हो, उधर मत जाओ. चलो. जाने का नहीं, जाने का नहीं बोलू.
आणा तहसीलदाराचं कोण्या पत्र आहे
तहसीलदारांनी पोलीस प्रोटेक्शन मध्ये ताबा दिलेला आहे आणि मी परस्पर विकत घेतलेली आहे. या 2 वर्षाचा हे नाही.
ताबा वगैरे दाखवा, तहसीलदार दाखवा, कोणाला दाखवा.
ताबा जे आहे ते प्रत्यक्ष कुणाचाही त्यांचा ताबा नाही. आज कुणालाही विचारायचं इथं मी 2011 पासून पूर्ण मी वैयक्तिक करतो की ज्वारी माझी आहे, तो ऊस माझा आहे, सगळं माझं आहे, ते शेड सुद्धा माझं आहे. आता हे घुसू घुसू आपलं आपलं येऊन बसायचं.
दोन्ही एकामेकावर ताबा दाखवित असल्यामुळे मोजणी काम करता येत नाही. ह्याच्यात कोर्टातून यावं लागते त्यांना.
कोर्टातून यावं लागतं. तुम्ही कशी आली इथं? हा ठीक आहे, कोर्टात आदेश का
तुम्ही आज तारीख दिलती म्हणून आलो.
तारीख नाही, हॅलो, एक मिनिट सर.
त्यांनी तारीख दिली नाही.
आता ऐका ना, तुम्हाला तारीख दिली ना, ज्या कामासाठी तुम्ही आले तुम्हाला तारीख दिली साहेबांनी, सरांनी, वरिष्ठांनी तुमच्या आले. ऐका ना, मग तुम्ही इथं मोजमाप करायसाठी आले तर काय करत नाही हे सांगा मला.
मला त्यांचा ताबा दोन्ही एकामेकावर दाखवित असल्यामुळे मोजणी काम करता येत नाही. मी साहेबाला बी बोललो आता.
मग हे तुम्हाला माहित आहे तर तुम्ही इथं आले कसं काय? कोर्टाचा आदेश लागतो ना. तुमचं असं म्हणणं की आता तुम्ही त्यांना आता म्हणले तुम्ही कोर्टात जा, बरोबर?
हो.
कोर्टात जायचं तुम्हाला पाठवायचं कळतं, मग तुम्ही आले इथं कसं काय?
नाही, हे अगोदर मी त्यांना सांगितलं होता कोर्टातून फीस भरा तुम्ही.
ते समजून सांगा, इथं आले काय कागद घेऊन?
फीस भरू नका.
ते समजून सांगा
ह्याच्या अगोदर मोजणीची फीस भरली होती त्यांनी.
मी विश्वनाथ राजाराम धोत्रे, राहणार निळा असून मी एक विमुक्त भटक्या जातीचा वड्डर समाजाचा आहे. मी एक माझ्या अतोनात कष्टामधून आणि कुठं ना कुठं बराचशी खोदून मी इथं एक थोडीफार जमीन घेतलेली आहे. त्या जमिनीमध्ये नियमानुसार शासनाची खरेदी खत आहे. खरेदी खताप्रमाणे मी खरेदी घेतलेली आहे. माझ्या नावानं सातबारा आहे, सगळा फेर लागलेला आहे, माझी वहीतसुद्धा आहे, सगळं माझं इथं घर पण आहे, माझं कुटुंब इथं आहे. पण इतर जे माणूस विरोधक जे आहे, म्हणजे इथं परभणीहून येऊन विनाकारण मला ही जमीन माझी आहे, माझा कब्जा आहे म्हणून कोण्याही बेसवर आणि कशाही दबावावर मला दबाव टाकून, राजकीय त्रास देऊन मला ह्या वावरामध्ये राहण्यास प्रवृत्त करीत आहे आणि अशा धमक्या देत आहे की तुझं कुटुंब आहेच किती, तू पूर्णा नदीच्या काठाला एकलाच आहेस, तू एकलाच राहतोस, ते तंगडे बांधून नदीमध्ये फेकून देईल पूर्ण तुझ्या कुटुंबाला. अशा पद्धतीनं मला जीव्या मारण्याची अतोनात धमकी वारंवार देत आहेत. मी रीतसीर रीतसीर माझ्या नावानं सातबारा, पेरा, खरेदी खत असल्यामुळे मी रीतसीर अर्ज केला भूमी अभिलेखला, बा माझी जमीन मला मोजून द्या. मग माझी जमीन मोजून द्या म्हणल्यानंतर पुढचा माणूस त्या जमिनीमध्ये भूमी अभिलेख वाल्याला वावरात येऊ देत नाही. ही माझं आहे म्हणतंय, हे एवढं झोपडं बांधलेलं, कुटुंब माझं राहिलेलं, हे सुद्धा माझंच आहे म्हणून माझ्यावर विनाकारण दंडेलशाही आणि एकदम हुकुमशाहीच्या पद्धतीनं माझ्यावर अन्याय करीत आहे. तर मी एवढ्या कष्टामध्ये घेऊन अशा वृत्तीचा माणूस परभणीने येऊन इथं माझ्या गावामध्ये मला धमकावून मला खतम करण्याची बात करीत आहे. याच्यात ह्या गोष्टीवर माझं पूर्ण कागदपत्र आणि सगळे काय डॉक्युमेंट, सातबारा हे बघून सगळं मला शासनानं मला न्याय द्यावा आणि ह्या एवढ्या त्रास होणाऱ्या माझ्या कुटुंबाला वाचवावं ही माझी विनंती आहे.
भूमी अभिलेख अधिकारी आले होता.
इथे भूमी अभिलेख अधिकारी दिनांक 10/2/2025 मध्ये मोजणी करण्यासाठी आले असता त्यांना वावरामध्ये सुद्धा येऊ दिलेलं नाही. तू जर वावरात गेला तर वावरात जायचं नाही, घरामध्ये आखाड्यापर्यंत सुद्धा त्यांना येऊ दिलेलं नाही. अशा पद्धतीनं धमकावून सगळ्या गोष्टीमध्ये की एवढ्या त्रासामध्ये आम्ही जगायचं कसं, जगायचं का मरायचं, ह्या गोष्टीचा विचार करून मला न्याय द्यावा आणि माझी मला जमीन द्यावा अशी मी. जर न्याय नाही मिळाला, जर न्याय नाही मिळाला तर माझ्या कुटुंबासकट मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मला ही जर तारीख वाया गेली तर मग येत्या 3 दिवसामध्ये मी आत्महत्या, सर्व कुटुंबात एकच आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय राहणार नाही.